फलटण येथील डॉक्टर संपदा मुंडे हिच्या आत्महत्येमुळे संपूर्ण राज्यात खळबळ उडाली आहे. डॉक्टर तरुणीने हातावर सुसाईड नोट लिहून गळफास घेऊन आत्महत्या केली. आत्महत्येपूर्वी तिने P S I Gopal Badne आणि प्रशांत बनकर यांचं नाव सुसाईड नोटमध्ये लिहिलं. आत्महत्येनंतर आरोपी बदने आणि बनकर फरार झाली. त्यानंतर प्रशांत बनकरला पोलिसांनी चोवीस तासाच्या आत बेड्या ठोकल्या तर गोपाळ बदनेने स्वतःला पोलिसांसमोर सरेंडर केलं. सध्या दोनही आरोपी पोलिसांच्या ताब्यात आहेत. मात्र आता या प्रकरणाला वेगळं वळण मिळताना दिसत आहे. संपदा मुंडे या फलटण शहरात भाड्याने राहत होत्या, पण आत्महत्या त्यांनी आपल्या राहत्या घरी न करता थेट शहरातील एका हॉटेलमध्ये का केली? डॉक्टरच्या आत्महत्या प्रकरणात प्रशांत आणि गोपाल बदनेचा नेमका संबंध काय? चोवीस तास ड्युटी करून चोवीस तास अभ्यासासाठी सुट्टी घेत असणाऱ्या डॉक्टरवर ही वेळ का आली? संपदाच्या शेवटच्या सीसीटीव्ही फुटेजमध्ये नेमकं काय दिसलं? आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आत्महत्येनंतर डॉक्टर तरुणीच्या शवविच्छेदनाचा रिपोर्ट नक्की काय आला? या आणि अशा अनेक प्रश्नांची उत्तरे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार, मी मृदुला आणि तुम्ही पाहताय थोडक्यात. फलटण येथील वैद्यकीय अधिकारी डॉक्टर संपदा मुंडेच्या आत्महत्येनंतर संपूर्ण महाराष्ट्र ढवळून निघाला. संपदा मुंडे हिच्यासोबत नक्की काय झालं होतं, त्यांना एवढा टोकाचा पाऊल उचलण्याची वेळ का आली, असे अनेक प्रश्न उपस्थित केले जात आहेत. समोर आलेल्या माहितीनुसार संपदा मुंडे यांनी P S I Gopal Badne आणि प्रशांत बनकर यांच्यावर गंभीर आरोप केले होते. गोपाल बदने याने आपल्यावर चार वेळा अत्याचार केला तर प्रशांत बनकर गेल्या काही दिवसांपासून आपला मानसिक आणि शारीरिक छळ करत आहे, असा आरोप या पीडित महिला डॉक्टरने आपल्या सुसाईड नोटमध्ये केला होता. मात्र डॉक्टरचे आरोपी प्रशांत बनकर सोबत काय संबंध होते? आरोपी प्रशांत बनकर आणि संपदा यांच्यात जवळीक होती. काही दिवसांपूर्वी त्यांच्यात दुरावा निर्माण झाला होता. मात्र महिनाभरापूर्वी आरोपी प्रशांतला डेंग्यू झाला होता. यावेळी त्याच्यावर डॉक्टर संपदा मुंडे यांनी उपचार केले होते. त्यानंतर दोघे पुन्हा एकत्र आले होते. यानंतर आरोपी प्रशांतला संपदा मुंडे यांनी लग्नासाठी विचारला असता प्रशांतने लग्नास नकार दिला. याचवेळी डॉक्टर संपदा मुंडे यांनी आरोपीला आत्महत्या करण्याची धमकीही दिली होती, असं पोलीस तपासात पुढे आलं आहे. एवढंच नाही तर तपासात मिळालेल्या माहितीबाबत पोलिसांनी असंही सांगितलं की ज्यावेळी त्यांच्यात वाद झाला होता त्यानंतर प्रशांत तिला टाळू लागला होता. दोघांमध्ये अनेक कॉल झाले होते, व्हॉट्सअप मेसेजही आहेत, ते पोलिसांनी मिळवले आहेत. महिला डॉक्टरने आत्महत्या करण्याआधी आरोपी प्रशांत बनकरला शेवटचा मेसेज केला होता. मात्र पोलीस उपनिरीक्षक गोपाळ बदने त्याच्याशी त्यांचा संपर्क सहा महिन्यापूर्वीच थांबला होता, अशी माहिती राज्य महिला आयोगाच्या अध्यक्ष रुपाली चाकणकर यांनी माध्यमांशी बोलताना दिली. एवढंच नाही तर मृत डॉक्टर संपदा मुंडेबाबत उपजिल्हा रुग्णालयाची तक्रार निवारण समिती आणि पोलीस यांच्यामध्ये आरोप प्रत्यारोप सुरू होते. त्यातून संबंधित डॉक्टरच्या बदलीची शिफारस करण्यात आली होती. मात्र संपदा मुंडे यांनी तीन वेळा बदली नाकारली, त्यामुळे विशेष नियुक्तीद्वारे त्यांना फलटणमध्येच कायम ठेवण्यात आलं होतं. दुसरीकडे गोपाळ बदने याने चार वेळा बलात्कार केल्याचं संपदा यांनी आपल्या सुसाईड नोटमध्ये म्हटलं आहे. या संदर्भात विचारता चाकणकर म्हणाल्या, सीडीआर अहवालद्वारे पोलीस अधिकचा तपास करत आहेत. ते किती वेळ एकत्र होते याचीही माहिती तांत्रिक विश्लेषणातून घेतली जात आहे. मार्च दोन हजार पंचवीस नंतर संबंधित डॉक्टर आणि बदने यांच्यात संपर्क नव्हता. प्रशांत बनकर याच्याशी मात्र त्या आत्महत्येच्या घटनेपर्यंत संपर्कात होत्या. दरम्यान आता संपदा मुंडे यांच्या आत्महत्येनंतर त्यांचा शवविच्छेदनाचा प्राथमिक अहवाल आलाय. यामध्ये काही मोठ्या गोष्टींबाबत खुलासा झालाय. Satara Police अधीक्षकांनी शवविच्छेदनाचा प्राथमिक अहवाल प्राप्त झाल्याची माहिती दिली असून त्यांनी म्हटलं आहे की संपदा मुंडे यांनी रात्री दीडच्या सुमारास आत्महत्या केली. आता त्यांचा शवविच्छेदनाचा अहवाल मिळाला असून पुढील तपास हा त्यानुसार केला जाईल. काल अनेकांनी ही आत्महत्या नसून हत्या असल्याचाही आरोप केला आहे. त्यानंतर शवविच्छेदनाचा अहवाल प्राप्त झाल्यानंतरच यावर बोलता येईल अशी भूमिका पोलिसांनी घेतली होती. मात्र आता ही हत्या नसून आत्महत्या असल्याचं स्पष्ट झालं आहे. रात्री दीडच्या आसपास संपदा मुंडेंनी आत्महत्या केल्याचे या अहवालात सांगण्यात आलं आहे. दरम्यान आता डॉक्टर संपदा मुंडे यांच्या आत्महत्येप्रकरणीच्या तपासात आता एक महत्त्वाचा पुरावा पोलिसांच्या हाती लागला आहे. डॉक्टर मुंडे यांनी ज्या हॉटेलमध्ये आत्महत्या केली तेथील सीसीटीव्ही फुटेज पोलिसांना मिळाले असून यात त्यांचे हॉटेलमधील शेवटचे क्षण कैद झाले आहेत. फलटण पोलिसांना हॉटेलमधील सीसीटीव्ही फुटेज मिळाले आहेत, ज्यामुळे तपासाला नवी दिशा मिळण्याची शक्यता आहे. या फुटेजमध्ये डॉक्टर संपदा मुंडे हॉटेलमध्ये एकट्याच येताना दिसत आहेत. त्या हॉटेलमध्ये रूम नंबर एकशे चौदा मध्ये एकट्याच गेल्याचं स्पष्टपणे दिसत आहे. रात्रीच्या वेळी त्या एकट्याच हॉटेलमध्ये का आल्या? हॉटेलमध्ये येण्यापूर्वी नेमकं काय घडलं होतं? असे अनेक प्रश्न आता निर्माण झाले आहेत. पोलीस या सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे आणि इतर तांत्रिक पुराव्यांच्या आधारे घटनेच्या क्रमाचे विश्लेषण करत आहेत, जेणेकरून आत्महत्येमागील नेमक्या कारणांचा उलगडा होऊ शकेल. या सगळ्या प्रकरणानंतर आता संपदा मुंडे हिच्या वडिलांनी माध्यमांशी बोलताना संतप्त प्रतिक्रिया दिली आहे. त्यांनी म्हटलं आहे की ही आत्महत्या नसून हत्या आहे. पुढे ते म्हणाले, घटना घडण्याच्या एक दिवस आधी आम्ही तिच्याकडे गेलो होतो. ती अगदी आनंदात होती, त्यामुळे ती स्वतःला संपवेल हे अशक्य आहे. माझ्या लेकराचा छळ करणाऱ्यांना फाशी झालीच पाहिजे, मग ते खासदार असो वा आमदार. या प्रकरणी राजकीय प्रभाव टाकण्याचा प्रयत्न होत असल्याचाही आरोप त्यांनी केला. कुटुंबियांनी या प्रकरणाची सुनावणी बीड न्यायालयात व्हावी आणि तपासात महिला अधिकाऱ्यांचा समावेश असावा अशा काही मागण्या केल्या आहेत. माझ्या लेकराला मी किती कष्टानं मोठं केलं हे सांगणं अवघड आहे. माझ्या लेकराला न्याय देण्याऐवजी तिच्या चारित्र्यावर शिंतोडे का उडवतात असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला आहे. ज्यांनी तिच्या चारित्र्यावर शिंतोडे उडवले त्यांच्या तोंडात किडे पडोत असे कठोर शब्द देखील त्यांनी वापरले आहेत. घटनेनंतर सुरुवातीला आम्हाला काहीच सांगण्यात आलं नाही आणि तिच्या जवळ जाऊ सुद्धा दिलं नाही असाही गंभीर आरोप त्यांनी केलाय. त्यांनी पुढे सांगितलं की तुम्ही चांगलं राहा, मी चांगलं राहते, या भाऊबीजेला घरी येते असं शेवटचं बोलणं माझ्या लेकराचं झालं होतं. इतकी संस्कारी आणि संवेदनशील मुलगी आत्महत्या करूच शकत नाही. त्यामुळं या प्रकरणात विशेष तपास पथक स्थापन करून दोषींना फाशी द्या अशी मागणी त्यांनी केली आहे. मात्र या सगळ्या प्रकरणानंतर आता पुढे काय होणार? डॉक्टर संपदा मुंडेला न्याय मिळणार का? याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलं आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच महत्त्वाच्या बातम्यांसाठी थोडक्यातला सबस्क्राईब करायला विसरू नका.